आजच्या धकाधकीच्या काळात मानसिक आरोग्याचे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. मानसिक स्वास्थ्य बिघडल्याने तुमचे विचार, तुमचे अनुभव आणि तुमच्या वागण्यावर त्याचा परिणाम होतो. म्हणून परिपूर्ण आणि संतुलित जीवन जगायचं असेल तर मानसिक आरोग्य जपणे अतिशय गरजेचे आहे. तर मानसिक समस्या कशा सोडवायच्या याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. तर मानसिक आरोग्य म्हणजे काय, तर मनाचं आरोग्य. म्हणून आपण नेहमी म्हणतो की मन करारे प्रसन्न. मन जर प्रसन्न असेल तर आपला दिवस हा आनंदात जातो. जसं आपण उठल्याबरोबर म्हणजे शरीर शारीरिक आंघोळ करतो, तशीच मनाची आंघोळ करणे सुद्धा आवश्यक आहे. आणि मन प्रसन्न असेल तर मग आपला दिवस हा पूर्ण प्रसन्न राहतो आणि आनंदात जातो. बघा, आपल्याकडे एखादी बॉटल असेल, तुमच्याजवळ रिकामी बॉटल आहे आणि तुम्हाला जर कोणी असं म्हटलं की या बॉटलमधील हवा काढून दाखवा, मग तुम्ही त्याला उलटी केली, सरळ केलं, तिरपी केली, आडवी केली, तरीही त्यामधील हवा निघेल काय? नाही निघणार, कारण हवा ही सर्वत्र आहेच. पण जर तुम्ही त्या बॉटलमध्ये पाणी टाकलं तर काय होईल की जशी जशी पाण्याची लेव्हल वर येईल तसं त्याप्रमाणे त्या बॉटलमधील हवा ही निघून जाईल. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, असंच आपल्या मनाचं आहे. आपल्या मनामध्ये जे विचार येत आहेत ते तर येणारच आहे, कारण ते नैसर्गिक आहे. म्हणून जे येणारे विचार आहेत त्यामध्ये आपण सकारात्मक विचार टाकत जायचे. म्हणजे काय होतं की मग आपलं मन हे प्रसन्न होतं. मग आता सकारात्मक विचार टाकताना आपल्याजवळ पर्याय असतो की तुम्ही ज्या कोणत्या ऊर्जेला मानता किंवा तुमची ज्या परमेश्वरावर श्रद्धा आहे, तुमची कुठेतरी श्रद्धा असेलच, तर त्याचं अगदी दोन शब्दाचा तीन शब्दाचं ते म्हणायचं. काहीही तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही म्हणू शकता. ओंकार जप करा किंवा जय हरी विठ्ठल, हरी ओम, श्रीराम जय राम जय जय राम, जय अंबे, गण गण गणात बोते, काहीतरी म्हणजे असं तुम्ही दोन शब्दाचा तीन शब्दाचा असा मंत्र जप जर तुम्ही मनातल्या मनात सकाळीच उठल्याबरोबर म्हणत राहिलात तर काय होतं की तुमच्या मनामध्ये हे सकारात्मक विचार जातात आणि त्यामुळे मग तुमचं मन हे सकाळी उठल्यापासून अगदी प्रसन्न असतं.
आता मनामध्ये तर आता बघा दुसरं की आपण मनामध्ये तर सकारात्मक विचार भरलेत, पण त्या मनाला आपल्याला कृतीकडे वळवावं लागतं आणि कृतीकडे वळवण्यासाठी कोणतं तरी कार्य करत राहायचं. कोणतं तरी तुम्हाला जे कोणतं कार्य आवडतं. आणि बरेच लोक काय करतात की मला एवढं दुःख आहे, मला एवढं दुःख आहे, असं त्या दुःख दुःख करून त्या दुःखाला तुम्ही पर्वतासारखं असं मोठं करता. तसं न करता तुम्ही इतरांचं दुःख बघा. इतरांच्या दुःखाचं निराकरण करण्यामध्ये तुम्ही स्वतःला झोकून द्या आणि बघा मग परमेश्वर तुमचं दुःख हे आपोआपच दूर करतो. म्हणून काहीतरी कार्य करत राहा. ग्रंथ वाचा चांगले, तुम्हाला जे काही चरित्र वाचायचं असतं थोर पुरुषाचं ते वाचा, मोटिवेशनल व्हिडिओ पहा. म्हणजे जे ज्याने काहीतरी तुम्हाला प्रेरणा मिळतं आणि जे आवड आहे तुम्हाला वाचण्याची, तर असं तुम्ही वाचत राहा. त्यामुळेही तुमचं मन हे आनंदी राहतं आणि तुमच्या म्हणजे तुम्हाला जे असं मानसिक स्वास्थ्य लाभत नाही आहे तर ते मानसिक स्वास्थ्य तुम्हाला लाभू शकतं. तिसरा पॉईंट हा की आपण दररोज जे जेवण करतो तर आपल्यामध्ये असं सांगितलेलं आहे की सकाळी नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण असं तीन वेळा आपण घ्यायला पाहिजे. आणि भारतीय संस्कृतीमध्ये रात्रीच्या वेळेस हलका आहार घ्या असं सांगितलं आहे आणि शक्यतो शाकाहारालाच प्राधान्य द्या. तर तुम्ही आहार घेताना जर तुम्ही हा संतुलित आहार घेतला तर काय होतं की आपली जी काही शक्ती आहे, तुम्ही जर जास्त आहार घेतला तर काय होतं की जी शक्ती आहे ती शक्ती सगळी पोटाकडेच वळते, म्हणजे पचन संस्थेमध्येच ती जास्त खर्ची होते. पण तुम्ही जर असा व्यवस्थित आहार घेतला तर काय होईल की तुमची शक्ती ही मेंदूकडे जाईल आणि त्यामुळे मेंदू तुमचा हा ऊर्जा तुम्हाला देत राहील. आणि त्यामुळे काय होते की आपल्या शरीरामध्ये आपण डोपामाइन रिसेप्टर जे असतात ते तयार होतात जास्त. तसंही डोपामाइन रिसेप्टर तयार करण्यावर भर द्यायला पाहिजे. तर डोपामाइन रिसेप्टर म्हणजे काय असतं की आपल्या मेंदूमध्ये ते एक न्यूरो ट्रान्समीटरचं काम करत असतं, म्हणजे रासायनिक संदेशवाहक असतात आणि त्यामुळे आपली हालचाल, आपली आकलन, स्मृती, प्रेरणादायी किंवा जी आपली क्षमता असते आकलन क्षमता, तर हे सर्व आपलं व्यवस्थित कार्य करत असतं. आणि मग आपली जर जास्त शक्ती पचनसंस्थेकडे गेली आपली ऊर्जा, तर मग मेंदूकडे कमी जाईल आणि त्यामुळे आपोआपच तुम्हाला मानसिक अस्वास्थ्य मिळेल. म्हणून तुमच्या मनातील जी उदासी आहे, जे नैराश्य आहे, ज्या मनाने तुम्हाला आलेलं आहे, ते जर काढून टाकायचं असेल तर आपल्याला अगदी संतुलित हलका आहार घेणे अतिशय आवश्यक आहे. तेलकट तुपकट कमी खायचं आणि फळं वगैरे हे जास्त खाऊन तुम्ही संतुलित आहार घेऊ शकता. बरेच वेळा काय असतं की कुणाकुणाला काय वाटतं की हे मानसिक स्वास्थ्य बिघडलं की त्यांची अन्नावरची वासनाही उडून जाते. तर म्हणून तुम्ही असं जे आवडतं तुम्हाला ते असं तीन वेळा तुम्ही थोडं थोडं करायचं, म्हणजे त्यामुळे तुमचं मनही प्रसन्न राहते आणि तुमचं मन प्रसन्न राहिलं की मग शरीर सुद्धा तुमचं व्यवस्थित काम करतं. म्हणूनच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये उपवास करण्याचं सांगितलेलं आहे. तर तुम्हाला जेव्हा केव्हा उपवास करायचा असेल तर उपवास म्हणजे कमी खाणे <laughs> किंवा उपवासाचे पदार्थ खाणे, तर तुम्ही तो करायला पाहिजे. दुसरं हे की तुम्ही डिजिटल फास्ट सुद्धा करायला पाहिजे. तर डिजिटल फास्ट म्हणजे काय की आपले जे हे इन्स्ट्रुमेंट आहे, उपकरण आहे, इक्विपमेंट, मोबाईल, कॉम्प्युटर, लॅपटॉप, तर हे आपल्याला दिवसभर वापरावे लागतात. ठीक आहे, आपल्याला त्याचं काम पडतं दिवसभर म्हणून आपण ते वापरतो. पण संध्याकाळी आल्यानंतर जर तुम्ही रात्रीचे नऊ वाजतापासून तर दुसऱ्या दिवशी नऊपर्यंत बंद ठेवलं, म्हणजे तुम्ही बारा तासाचा जर त्याला फास्ट दिला, डिजिटल फास्ट, तर काय होतं की त्यामुळेही तुमचा मेंदू हा कार्यान्वित होतो. कारण त्यामधून ज्या वेव्ज निघतात त्या वेव्ज आपल्या मेंदूवर परिणाम करत असतात. म्हणून कधीकधी डिजिटल फास्ट, कधीकधी नाही, डेलीच आपण डिजिटल फास्टसुद्धा द्यायला पाहिजे. सुट्टीच्या दिवशी काहीतरी प्लॅन करा, म्हणजे पर्यटनाला जा, तिथे तुम्ही अनेक स्नेही बनवा, त्यांच्यासोबत वार्तालाप करा, त्यामधूनही तुम्हाला तुमचं मन हे म्हणजे मानसिक आरोग्य तुमचं जपलं जाऊ शकतं. आणि मनाला प्रसन्न ठेवण्यासाठी नातेवाईकांसोबत चांगलं राहा, मित्रमंडळींसोबत चांगलं राहा, सर्वांसोबत प्रेमाने वागा. आणि जिथे जिथे तुम्हाला असं उत्साहित वाटतं की हे काम केल्याने किंवा याच्यासोबत बोलल्याने किंवा काहीतरी क्रिएटिव्हिटी केल्याने, तर ते कार्य आपण अवश्य करायचं. म्हणजे त्यामुळे काय होते की आपल्या मनावर आलेली जी मरगळ असते, जी उदासी तुम्हाला वाटत आहे, ती उदासी, ते नैराश्य मनाचं हे निघून जातं आणि आपल्याला आपण उत्साहित होतो आणि आपल्याला प्रेर म्हणजे प्रेरणादायी आपण जीवन जगू शकतो आणि आनंदी जीवन जगू शकतो. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.